पडलं पडलं. अरे
होय.
ओ अरे एवढा वेळ लागतो का तुम्हाला?
ए यार, काय बाबा, काय म्हणतो?
अरे काय राव. काही नाही, काही नाही, काही नाही. भरपूर दिवस झाले, काहीतरी करायची इच्छा होती.
पण काय करतो
देवेन दादा बिझनेसमॅन, काय म्हणता?
तू? सजेस्ट कर, काय करतो?
काय ते तुफानी करू ना मस्त.
काय करायचं
पण तो पाणी काय करशील?
आता दिवाळी राहिली ना भाई.
भाई? एकच नंबर म्हणला, एकदम भारी.
एक नंबर पॉइंट चालला तू.
आता ऐक ना, हा माझ्याकडे पण तू पहिलं सांग, मी पण ते सांगणार होतो.
मी माझ्याकडे एक आयडिया आहे. ऐक ऐक, फटाके घेऊ.
पण
तू काय म्हणतो?
मी तेच म्हणणार आता.
फटाक्यामध्ये कोणते कोणते फटाके घ्यायचे?
सगळे अँटिक फटाके घेऊ, एकदम वेगवेगळ्या प्रकारचे फटाके घेऊ. आपण दरवर्षी लहानपणापासून फोडत आलो तसे नाही, आणि फोडताना पण वेगळ्या पद्धतीने फोडू आपण. काय म्हणणं आहे?
एकदम बरोबर. आणि पण फोडायचे कुठं?
काय लांब जाऊ कुठं तरी. चलो चल की बाबा लवकर.
चलो फिर.
दादा फटाके दाखव ना. असे दाखव, एकदम अँटिक दाखव फटाके, काहीतरी नवीन आलेले दाखव.
काही नवीन आलेले यावर्षी. हे पण शॉर्ट आहे का?
बरं का? हे बाय, हा हे नाही बाय.
काहीतरी वेगळं वाटतंय.
हा चले, हा सुसुंदरी सारखं आहे पण त्या हातात फिरवायची चक्री.
ओके, नाही हा नको. आता
हा हे घ्यायचं का? काय वाटतं तुला?
हा हे काहीतरी नवीन वाटतंय मला.
लाडू खातो का?
नाही भाऊ, एवढे मोठे मोठे लाडू नको.
घे ना. अरे घे खा.
मोतीचूरचा.
देवेनला मुलगा झाला म्हणून. नको नको.
अरे घे ना.
चला आपण मस्त फटाके फोडायला जाऊ आज.
आणि माझ्याकडे काय
काहीतरी तुफान काय.
सस्पेन्स आहे रे.
हो चला तर मग, एक्साइटेड आहे का तुम्ही आता हे फटाके फोडायला?
मग बाबा
यस.
चला मग आपण फोडू, let's go. चला एक घ्या घ्या, चलो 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 चलो.
कालच्या पावसाने थोडीशी गडबड करून टाकली.
पण काही नाही, आज फोडून टाकू, आज फुल एन्जॉय करू आपण. आज सगळ्यात पहिले काय लावायचं? सर्वात पहिले triple shot, triple shot.
Okay, wait, just wait minute.
चला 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 मग मित्रांनो फास्ट चला, आपण आता हे फटाके फोडायला सुरुवात करत आहोत. पण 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 फटाके फोडण्याच्या अगोदर मी सांगतो तुम्हाला, मी नाही देवेन सांगणार.
मी सांगेल मित्रांनो, आम्ही करणार आहोत फटाक्यांचा गिव अवे. जर तुम्हाला या गिव अवेचा पार्ट व्हायचा असेल आणि फटाके मिळवायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये गिव अवे लिहायचं आहे, कमेंट करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि 5 मित्रांना शेअर करायचं आहे. आणि आम्ही एका लकी सबस्क्रायबरला आम्ही गिव अवे करणार आहोत.
विनरला
तर फटक्यात जा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याला फोडू आता हे खूप सारे फटाके जे आहे आपले.
चला लेट स्टार्ट आता.
जबरदस्त.
कसं आहे, कसं आहे?
कसं
फटाके.
मग लाव त्याला, टच कर. हो.
अरे यार रे,
अरे दोघी फुसली. नाही नाही, चालला चालला चालला, एक चालला.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तर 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 तर. तर मग आता काय फोडायचं मित्रांनो?
आता बघा, हे फोडल्यानंतर, हे फोडायची गोष्ट नाही आहे, पण लहानपणीची तुम्हाला नक्की आठवण करून देणार. काय आहे? बघितलंय नागोबा,
नागोबा आहे नागोबा.
नागोबा. आणि नागोबा हा जम्बो साईजचा आणलेला आहे.
आणि त्याच्यात ट्विस्ट आहे, आज ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये.
आम्ही वेगळ्या पद्धतीने फोडणार आहे. आम्ही सर्व एक सोबत लावून टाकू, चालतंय का?
यस,
चिंगमच्या साईजचं आहे, चिंगमच्या साईजचं आहे.
हे बघा मोठ्या साईजची आहे आणि सगळ्या सगळ्या नागोळ्या आम्ही एक सोबत लावणार आहे. बघूयात किती मोठा नागोबा तयार होतो.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
त्याच्यातली नागोळी.
चलो नागोबा स्टार्ट. खूप मोठे नागोबा, जगातील सगळ्यात मोठा नागोबा. ते राहू दे तिथंच, अँगल लावला होता.
ओ, एक एक लावायला पाहिजे होते.
ओ my God, केवढा मोठा नागोबा झालेला आहे. बाप रे बाप, किती मोठा नागोबा झालेला आहे. एकच पॅकेट मधून सर्व नागोबा आम्ही एक सोबत केले. डायरेक्ट.
हा नागोबानी कोणीतरी मोठाच केलेला नागोबा दिसतो.
काय रे ही तुझी भाषा?
नया है वो.
आता आपण एक ब्लास्ट करणार आहोत, सगळ्यात मोठा ब्लास्ट. त्याला आपल्याला आता रचायचं आहे. 1
सर्व बॉम्ब एक सोबत लावणार आहोत
9 आणि
आणि 10-10 बॉम्ब एक सोबत लावणार आहोत आपण. वेगळा एक्सपेरिमेंट चालू झालेला आहे. तुम्ही आजपर्यंत बघितलं नसेल की असं अशा पद्धतीने पूर्ण हाताला बारूद लागलेली आहे.
होळीमध्ये पण असा रंग बघितला नसणार तुम्ही,
फक्त पेटवताना दुसऱ्याच्या हातून पेटवा लागेल, ते
नाही तर हात पेटायचा त्याच्यात.
हातावरच यायचं ते.
देख सकते हो दोस्तों, अभी दोस्तों. हा आता काय करू आपण?
तुम्ही एक्साइटेड आहात का हे फटाका कसा फुटणार आहे?
हा हे फटाके आता
हे फटाके मास्तर आहेत, ते आम्हाला ग्रामर शिकवत आहेत.
आमचे विद्यार्थी जेव्हा बघतील तेव्हा काय सांगतील, जाधव सर हा काय प्रकार.
म्हणजे आमचे सर्व 5 बॉम्ब एक सोबत फुटले पाहिजे. आम्ही 10 फोडणार होतो पण रिस्क नाही म्हणून फक्त 5च फोडतोय. हाफ रिस्क घेतोय आम्ही. मी टॅग टाकून दिलंय त्याच्यावरती, काय माहिती फुटतं का नाही. दूर निघाला तर फुटेल, नाही तर नाही.
सजा फुटलं.
Experiment successful.
Experiment successful झालेला आहे.
सर्वात मोठा स्काय शॉट आपण.
आता आपण हा मेन वाला फटाका आता आपण सर्वात लास्टला फोडणार होतो, तो आता फटाका फोडायला सुरू करू. आता मी हा फोडायचा फुटो.
बरं, याचं नाव काय?
हा आहे पिकॉक शॉट, बडा पिकॉक शॉट,
क्या बात आहे.
एकदम युनिक पद्धतीने फुटणार आहे. चलो तर मग आपण फोडायला जाऊ मेन वाला शॉट, पिकॉक शॉट. लावतोय कोणी?
नाही रजत भाऊ, तुम्हीच लावा.
तूच लाव.
आता याच्यामध्ये आम्ही एक ट्विस्ट करणार आहोत. बॉम्ब ONG.
चला तर आपला मेन वाला पिकॉक शॉट फुटलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा पिकॉक शॉट मला नक्की सांगा, मला कमेंट्समध्ये सांगा हा लास्ट वाला फटाका कसा वाटला. आणि तुम्ही नक्की विसरू नका ह्या व्हिडिओला लाईक करायला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंट नक्की करा. आणि गिव्ह अवेचं विसरूच नका. तुम्ही गिव्ह अवे माझ्या कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला देणार आहेत हे सर्व फटाके गिव्ह अवेने फ्री फ्री फ्री.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा आणि कमेंटमध्ये गिव्ह अवे कमेंट करा, कारण तुम्ही जर गिव्ह अवे कमेंट करशाल तर तुम्हाला हे फटाके फ्रीमध्ये भेटणार आहे. तर कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल तरच तुम्हाला गिव्ह अवेचे फायदा होईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तब तक बाय बाय, सी.